अ, बरेच सायकोलॉजिस्ट ॲडवाईस करतात की मुलांसोबत फ्रेंडली राहायला हवं.
ओके.
पण अ, माझं असं म्हणणं असेल की योग्य वेळी फ्रेंडली राहणं आवश्यक आहे आणि योग्य वेळी पॅरेंट म्हणून राहणं आवश्यक आहे.
ओके. म्हणजे बाउंडरीज ठेवून असं.
डेफिनेटली. एक एक मित्र म्हणून मी बघितलं, काही काही पालक तर अ, अ, मैत्रीचा अगदी अ, शिखरच गाठतात.
<chuckles>
राईट? म्हणजे सोबत सिगारेट काय पिणार, अल्कोहोल काय पिणार, राईट?
बरोबर.
ह्या गोष्टी तुमच्या अ, म्हणजे तो तुमचा मित्र नाही आहे, तुमचा तो सेम एज नाही आहे.
बरोबर, नाहीये.
सो जर तुम्ही त्यांना लिमिट नाही अ, ठेवणार तर डेफिनेटली मुलांना तो जो ओपननेस आहे, जो त्याच्या ज्या आपण सगळ्या डिझायर फुलफिल करू शकत नाही.
हं. नाही करू शकत.
सोशल नॉर्म्स एक अ, अतिशय मोठी जबाबदारी आहे. जरी ते लिखित नाही आहे पण ती जबाबदारी आहे.
आहे, बरोबर.
तर ती जबाबदारी प्रत्येक व्यक्तीने घ्यायला हवी. मग पॅरेंटिंगच्या नावाखाली मैत्रीपूर्ण राहायचं म्हणून त्या मैत्रीचा अतिरेक नको व्हायला.